Okay, good evening to all. Okay, काल आपण अपूर्णांक बघितलं होतं, त्याच्या पुढचा सेशन, त्याचा पुढचा टॉपिक जो आहे तो आपण आजच्या सेशनमध्ये कंटिन्यू करणार आहे. त्याच्या आधी तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. ह्या इग्नाइट अकॅडमीतर्फे, इग्नाइट पाठशालातर्फे आपल्या बॅचेस आहेत डिफरंट, ज्या आपण कंडक्ट करतो पाचवी, सातवी, चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी स्कॉलरशिपसाठी. आणि लवकरच तुम्हाला इंडिपेंडंट डेसाठी हा कुपन कोड वापरायचा आहे इंडिया 26. ह्याची व्हॅलिडिटी डेट आहे 26/1 पर्यंत, 26 जानेवारीपर्यंत. आणि याच्यावर तुम्हाला जी काही फीज आहे त्याच्यावर 25% ऑफ मिळणार आहे. ओके, तर या संधीचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त तुम्ही स्कोअर करावा, जे काही तुम्हाला गायडन्स खूप चांगल्या पद्धतीने मिळेल आणि तुमच्या एक्झाममध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही स्कोअर करावा. ओके, चलो आपल्या टॉपिककडे येऊया, अपूर्णांक. आणि आज आपण बघणार आहे दशांश अपूर्णांक. ओके, दशांश अपूर्णांक म्हणजे की ज्या काही संख्या आहेत त्याला आपण डेसिमल फ्रॅक्शनमध्ये, दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरित करणार आहे. एक एक प्रॉब्लेम घेऊया, त्याच्यासोबत तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. ओके, तुम्ही एक्झाम्पल बघा, तुम्ही 1010 हा अपूर्णांक दशांश स्वरूपात कसा लिहाल? ओके, 1010 हा अपूर्णांक दशांश स्वरूपात कसा लिहाल असा विचारलाय. कसा लिहाल एकदा विचार करा आणि मला आन्सर सांगा. ओके, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला क्वेश्चन विचारलाय तर इथे तुम्हाला शेकडा घ्यायचा आहे. ओके, म्हणजे काय, खाली दशांश म्हणजे 100शी कोरिलेट करायचं आहे. किती लिहिणार तुम्ही खाली? 100 लिहिणार. ओके, किती लिहिणार? 100. जसे की तुम्हाला इथे अपूर्णांकात विचारलंय दशांश स्वरूपात. ओके, दशांश स्वरूपात, सो याला आपण काय करणार, 100ने भाग देणार. तर इथे भाग द्यायचा नाहीये, डायरेक्टली तुम्ही काय करणार, ह्याच्यामध्ये एक ट्रिक वापरायची असते. छेदामध्ये जितके शून्य आहेत, छेदामध्ये जितके शून्य आहेत, जसे की तुम्हाला दिसते किती शून्य आहेत, 2. ओके, तर संख्या आधी जशीच्या तशी लिहायची त्याच्यानंतर छेदामध्ये जितके शून्य आहेत 1 2 तितक्या घरानंतर पुढे डेसिमल पॉइंट द्यायचं. ओके, तितक्या घरानंतर दशांश अपूर्णांक द्यायचं. ओके, बघा तुम्हाला काय काय ऑप्शन्स दिसत आहेत, 10.10, 9.10, 10.9, 1.100.9. ओके, हा 9.10 नाही, 9.10. ओके, याला 10 वाचलं नाही जात, याला 10 असं वाचलं जातं कारण ती पूर्ण संख्या नाही आहे. ऑप्शन नंबर 10.10, 10.10. ओके, जायचं पुढच्या प्रॉब्लेमकडे. ओके, सोपा प्रॉब्लेम आहे, इझी आहे, पटकन तुम्हाला सॉल्व्ह होईल. ओके, बरोबर बरोबर, व्हेरी गुड व्हेरी गुड, तुमचे बरोबर आन्सर्स येत आहेत, व्हेरी गुड. सेकंड प्रॉब्लेम पण तुम्ही स्वतःहून सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, मला आवडेल ते मी तुम्हाला सांगण्याच्या ऐवजी तुम्ही स्वतःहून सॉल्व्ह केलेले. ओके, चलो बघा, छान, व्हेरी गुड, भरपूर जण रिप्लाय करतायत, मस्त, आणि तुम्ही खूप छान पद्धतीने सोडवताय. ओके, म्हणजे तुम्हाला कालचा टॉपिक पण चांगला समजला आणि आजचाही आपण चांगला घेणार आहे, व्यवस्थित तुम्हाला क्लिअर होतील सगळे डाऊट्स. चलो बघा कसं रीड करणार. ही संख्या दिलेली आहे, बघूया आपण ऑप्शन्सवर जाऊया डायरेक्टली. 0 पूर्णांक कार्य 0.92, तिसरं ऑप्शन आहे 0.29 आणि 92 दशांश स्थाने. अगदी याच्यामध्ये ह्यांनी तर एकदम खूप सोपे पर्याय दिलेत आपल्याला, पण याच्याऐवजी त्यांनी असाही पर्याय दिला दशांश 0.92, 0.92, तरीही तो निवडायचा नाही. ओके, म्हणजे अगदी तुम्हाला ऑप्शन मध्ये काय दिलंय त्याच्यावर डिपेंड करताय, पण अगदीच सगळ्यात बेस्ट परफेक्ट आन्सर काय 0.92, 92. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं ह्याला 92 रीड नाही करायचं कारण ही पूर्ण संख्या नाही. ओके, 92 रीड करण्यासाठी दशांश तिकडे काय दशांश म्हणजे फॉर एक्झाम्पल असं समजा सोप्या भाषेत की हा 1 रुपया आहे, 1 रुपया, 1 रुपया केव्हा होईल, 1 रुपया केव्हा होईल जेव्हा 100 पैसे येतील. ओके, 1 रुपया केव्हा असेल जेव्हा 100 पैसे असतील. ओके, आत्ता पैसे चालत नाही व्यवहारात, पण तुम्हाला माहिती आहे की 1 रुपया म्हणजे 100 पैसे. ओके, पण मी जर 25 पैसे म्हटलं, मी जर 25 पैसे म्हटलं आणि याला बोलताना मी लिहिलं 0.25. ओके, तुम्हाला कॉईन दिला मी 25 पैशाचा आणि म्हटलं हे 25 रुपये घ्या, चालेल का? ओके, तुम्हाला मी म्हटलं की हा 25 पैशाचा कॉईन दिला आणि म्हटलं हे 25 रुपये घ्या, चालणार नाही. ओके, म्हणून याला रीड करताना सुद्धा आपण संख्येमध्ये डायरेक्टली 92 असं रीड करत नाही, तर याला 92 असं रीड करतो. ओके, हे मी तुम्हाला समजण्यासाठी उदाहरण दिलं की तुम्हाला लक्षात राहील इझी वेने. ओके, तर 92 पूर्ण संख्या एकत्रित न मोजता, कारण तिकडे आपण 92 म्हणजे असं समजतो एकक आणि दशक, ऍक्च्युअल मध्ये आपण काय समजतो एकक आणि दशक, पण इथे एककही नाहीये आणि दशकही नाहीये, या दशांश अपूर्णांकांच्या इकडच्या संख्या आहेत.
ओके, म्हणून आपण त्याला अशा पद्धतीने वाचणार नाही. ओके, नेक्स्ट पुढच्या क्वेश्चन्सवर जाऊया. इथे बघा, बघा हे सगळे क्वेश्चन्स आहेत, हे ह्या टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात, ते मी चूज केलेले आहेत की या प्रत्येक प्रॉब्लेम आधीच्या प्रॉब्लेमपेक्षा वेगळा आहे आणि या डिफरंट म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, डिफरंट टाईप ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला पेपरमध्ये येतात. Very good, okay, very good, छान आन्सर देत आहेत, व्हेरी गुड. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन बघा आणि याचाही आन्सर द्या मला. खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकात 8चे स्थानिक मूल्य 800वा आहे? 800वा आहे. चलो सांगा मला याचा आन्सर पटकन, सांगा लवकर. ओके, बघा लक्ष द्या, जसं मी तुम्हाला आत्ता म्हटलं हा दशांश चिन्ह, ओके, दशांश चिन्हाच्या ही पहिली संख्या म्हणजे जो पहिला अंक आहे, सपोज मी एक संख्या लिहिते, ओके ओके क्लिअर. बघा लक्ष द्या, हा दशांश चिन्ह आहे. तुम्हाला हे क्लिअर आहे की दशांश चिन्हाच्या पहिली जी संख्या आहे, हे जे पहिलं घर आहे ह्याला आपण एकक म्हणतो, that is unit place. एकक म्हणतो, that is unit place. याच्यानंतर जे काही ठिकाण आहे त्याला आपण दशक म्हणतो, that is 10 place, that is 10 place. Okay, हे दशक स्थान आहे, 10 प्लेस. त्याच्यानंतर जे आहे हे हजार आहे, ह्याला आपण 1000 प्लेस म्हणतो. त्याच्यानंतरचं 10,000, 10,000 प्लेस म्हणतो, बरोबर. हे तुम्हाला क्लिअर आहे. पण याच्या इकडे काय, तर इकडे आपण ह्याला, ओके, ह्याला आपण म्हणतो 10th place. काय म्हणतो? 10th place. Okay, ह्याच्यानंतर याला म्हणतो आपण 100th place, याला म्हणतो थाउजंथ प्लेस, याला म्हणतो थाउजंथ प्लेस. ओके, म्हणजे हा काय आला? 10वा, हा 100वा आणि हा 1000वा. ओके, मग विचारलं काय आहे? 800, 800. ओके, म्हणजे काय, कितव्या घरावर असणार आहे? 100th, 100th. कितव्या घरावर असणार आहे? 100th, 100व्या घरावर असणार आहे. आणि अशी संख्या जिथं 8 100व्या घरावर आहे, म्हणजे 6 8 6 8, ह्याची किंमत 8 एकक, ह्याची किंमत स्थानिक किंमत याची 8, ओके, ह्याची 60, 6 0 60, याची 60 आणि याची 800. ओके, 800 म्हणजे 800 वा, 800 वा म्हणजे 100th असं मला म्हणायचं आहे. ओके, म्हणजे 100th. Clear? Okay, त्याला इंग्लिशमध्ये पण विचारताना 100th place असं विचारणार. ओके, 800th इथे लिहिताना असेल 800th. So म्हणून ऑप्शन नंबर 3. ओके, बघा इथे दोन्ही ठिकाणी इथे 8 आहे, इथे 10th place आहे, इथे पण 80 आहे, इथे पण 10th place आहे, इथे 8 आहे आणि इथे 800th place आहे. इथे दोन्हीकडे 8 आणि 80 प्लेस आहे. ओके, जाऊ पुढे. मला एकदा थम्स अप करा तुम्हाला समजलं असेल तर, आणि आपण पटकन पुढे जाऊया. आता हे तुम्ही सांगणार आहे, तुम्हाला कळलंय आणि हे इझी पण आहे. बघा एकदा ट्राय करा, तुम्हाला जमतंय का? आणि I am sure तुम्हाला जमतायत प्रॉब्लेम, खूप चांगल्या पद्धतीने जमतायत. ओके, काय विचारले आपल्याला त्यांनी? स्थानिक मूल्य विचारले, किंमत विचारली आहे. ओके, सो 223.50, तर याची स्थानिक किंमत 0.5, 0.5. ह्याची 50 आहे, 50 असेल का? नाही, 50 नसणार आहे. ओके, त्याच्यानंतर 5 असेल का? नाही, 5 ही नसेल. 0.05 नाही, इथे नाही आहे. तर इथे 0 नंतर म्हणजे डेसिमल पॉईंट नंतर डिरेक्टली 5 आहे, म्हणून इथे 0.5 हे चुकून दिलं गेलेलं असावं, 0.5. ओके, नेक्स्ट प्रॉब्लेम वर या. नेक्स्ट प्रॉब्लेम बघा.
5 आणि 1 चतुर्थांश अपूर्णांक दशांश स्वरूपात कसा लिहाल? काय विचारले? 5 आणि 1 चतुर्थांश. ओके, 5 म्हणजे हा 5 पूर्ण आणि 1 चतुर्थांश, 1 चतुर्थांश म्हणजे 4, म्हणजे 1/4, 1/4. आता जर मी 100पैकी भाग घेतले, ओके बघा 100पैकी भाग घेतले, हा 100 पूर्ण आहे, तर 100चा हा एक 1/4 पार्ट, 1/4 पार्ट किती असेल? 25. किती असेल? 25. Okay clear. मग हा झाला 25, 25, 50, 75 अँड 100. ओके, मग हा पूर्ण 100 एक बनतो, तयार होतो. म्हणून इथे 1/7 ची किंमत काय येईल? 0.25, कारण तो 1/4 फॉर्म मध्ये, म्हणून तो काय होईल? 0.25. आणि इथे सुरुवातीला आधी काय आहे? 5, म्हणून ही संख्या काय बनेल? 5.25, 5.25. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे, ह्या किमती तुम्हाला माहिती आहे की 1/7, sorry 1/4, 1/4 is equal to 0.25. Okay, 1/2 is equal to 0.50, 3/4 is equal to 0.75. ह्यांना तुम्ही डायरेक्टली भाग दिलात तुम्हाला आन्सर्स मिळेल. ओके, ऑप्शन नंबर सेकंड आपल्याला सिमिलर आन्सर दिसतंय. Option number second is correct answer. Option number second is our correct answer. Okay, next problem कडे आपण जाऊया. ओके, खालीलपैकी कोणता अपूर्णांक 72.05 असा वाचला जातो? खूप सोपा प्रॉब्लेम आहे आणि I am sure तुम्ही सगळे एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला पटकन जमेल. ओके, तुम्ही 2 मिनिटात, विदिन अ मिनिट हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्याल. ओके, 72. ओके, आपण लिहूया काय, खालीलपैकी कोणता अपूर्णांक 72, ओके 72 दशांश स्थान 05, 05. बघा कोणता दिसतोय तुम्हाला सेम, 72 दशांश चिन्ह 05. Okay, very good, very good. बऱ्याच जणांचे रिप्लाय येत आहेत, व्हेरी गुड, खूप छान आणि बरोबर आन्सर सांगताय तुम्ही सगळे. ओके, आपण इथे थांबूया आजच्या सेशनमध्ये आणि पुन्हा आम्ही तुम्हाला रिपीट करते.
ओके, Ignite Pathshalaवर आपण स्कॉलरशिपच्या बॅचेस घेणार आहेत चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीसाठी. आणि आता जी फीज आहे त्या फीजवर तुम्हाला 25% डिस्काउंट ऑफर होणार आहे 26 जानेवारी. ओके, निमित्ताने व्हॅलिडिटी आहे 26 जानेवारीपर्यंत. आणि हा जो कोणी युजर कुपन कोड आहे हा तुम्हाला यूज करायचा आहे, तुम्हाला त्याच्यावर ऑफर मिळेल आणि सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. ओके, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. पुढच्या सेशनमध्ये आपण असंच भेटूया, नवीन पुढचा टॉपिक घेऊया आणि त्याच्यामध्ये. ओके, धन्यवाद.